सध्या राज्यभरात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. सर्वच राजकीय पक्ष कामाला लागलेत. मावळ मतदारसंघात देखील मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. सध्या राष्ट्रवादी अजित पवार गट ग्रामीण भागात पक्षाचा प्रचार करताना दिसतोय. कर्जत खालापूरमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून विविध कार्यालयाचं उद्घाटन आणि पक्ष प्रवेश सुरू आहेत.
भक्त हे नाही आहेत मध्ये.
नाही विचारू.
हा, विचार.
दादा, काय सांगाल, सध्या बरेच निवडणुका आहेत, लोकसभेची निवडणूक आहे, तुम्ही एक सामान्य कार्यकर्ता म्हणून या सर्वांना कसे एकत्र करून मोर्चे बांधणी करणार?
येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये जे महायुतीच्या सोबत आम्ही सर्वजण काम करत आहोत आणि काम करत असताना महायुती जो निर्णय घेईल त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करणार आहे. आणि महायुतीमध्ये काम करत असताना जास्तीत जास्त येणाऱ्या लोकसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, अनेक घटक पक्ष असतील, त्यांच्या समवेत आम्ही एकत्रित येऊन काम करणार आहोत.